मग आधी बोलून फसले, आधी बोलून बसले आणि आता जेव्हा द्यायची वेळ आली की भाषा बदलली. मित्र हो, नमस्कार. निवडणुका जवळ आल्या की अनेक नेत्यांच्या जिभा बघा कशा सैल सुटायला लागतात, खोटं बोलायला सुरू करतात. अहो, इतकी आश्वासनं देतात, इतकं खोटं बोलतात की त्यावर सहजासहजी विश्वास ठेवणं देखील कठीण असतं. पण तरीही आपल्या नेत्यांना माहिती आहे, भूल थापांना आपली जनता फसते आणि त्यांच्या जीवावर आपल्याला पुन्हा सत्तेत देखील येता येतं. अहो, काय झालं या मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये? लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला म्हणजे महायुतीला सपाटून मार तर खावा लागला. अहो, खडबडून जागी झाली त्यानंतर महायुती आणि भारतीय जनता पक्ष. तोपर्यंत महायुती अगदी हवेत होती, पण हा निकाल लागला आणि महायुतीचं विमान थेट हवेतून आकाशातून जमिनीवर येऊन आपटलं. समोर विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्यामुळं महायुतीचे नेते धास्तावले. आता लोकसभेत जे झालं तेच विधानसभेत होतंय की काय, आणि त्यातूनच बघा एकेका बड्या नेत्यांनी वाटेल तशी आश्वासनं द्यायला सुरुवात केली. अनेक आकर्षक आणि फुकट्या योजनांच्या घोषणा देखील केल्या. त्यातलीच एक योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. म्हणजे काय, जनतेचा पैसा, तुमच्या आमच्या कराचा पैसा फुकट वाटण्याचा हा खुला कार्यक्रम. अहो, निवडून येण्यासाठी तर हा आशेचा किरण त्यांना दिसत होता. म्हणजे बघा, खरं तर ती परिस्थिती लक्षात घ्या. आधीच सरकारी तिजोरीत अंधार होता, खडखडाट होता. आधीच कर्जबाजारी असलेल्या Maharashtraला अशा योजना परवडणार नाहीत. Maharashtraचा विकास खोळंबेल, Maharashtra खूप मागं जाईल याची पुरेपूर जाणीव सत्ताधीशांना होती. नाही असं नाही, पण निवडणूक जिंकण्यासाठी हे उद्योग त्यांच्यासाठी आवश्यक बनलेले होते. लोकसभेतला अनुभव होता ना सपाटून मार खाण्याचा, मग आता विधानसभेत ती लोकसभेची आवृत्ती टाळायची होती. आणि मग या सगळ्या असल्या योजना आल्या, घोषणा आल्या. अहो बघा, या लाडक्या बहीण योजनेसाठी विरोधक तर विरोध करीतच होते, पण अर्थतज्ञ देखील मोठा इशारा देत होते, हे Maharashtraला पेलवणारं नाही. पण त्यावेळेला Maharashtraचं कुणाला काही पडलेलं नव्हतं. काहीही करून निवडणुका जिंकणं आणि सत्तेत येणं एवढंच ध्येय होतं. आणि मग सुरू झालं सरकारी पक्ष पैशाचं मुक्त वाटप.
अहो बघा, अर्जदार पात्र आहे अपात्र आहे कोणी सुद्धा पाहिलं नाही. वाट पैसे, वाट पैसे, घ्या पैसे, मतं आम्हाला द्या. अहो उलट विधानसभा निवडणुका झाल्यावर 1500 रुपयाचे 2100 रुपये करू असं आमिष देखील निवडणुकीच्या आधी दाखवलं गेलं. आता बघा ना, ही मंडळी सत्तेत आली, अगदी बहुमतानं ही मंडळी आता सत्तेवर आली. निवडणूक होताच लाडकी बहीण योजनेतील पात्रता अपात्रता या सगळ्याची पडताळणी सुरू झाली आणि लाखो लाडक्या बहिणींना या योजनेतून आता हळूहळू हळूहळू बाहेर काढण्यात आलं. अचानक बघा, कालची लाडकी बहीण आता या निवडणुकीनंतर अचानक दोडकी होऊन बसली आहे. आर्थिक भार झालेली ही योजना आता बंद करणं देखील या सरकारला कठीण झालंय. अहो ही योजना जर बंद केली तर महायुती सरकारची मोठी बदनामी होईल ना, आणि याची जाणीव अर्थातच सगळ्यांना आहे. म्हणजे आता काय बघा, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी परिस्थिती आता महायुती सरकारची झाली. अजित पवार यांनी बघा आता परवाचा अर्थसंकल्प सादर केला तेव्हा पैशाची कशी चणचण आहे तिजोरीत शासनाच्या याची स्पष्ट जाणीव महाराष्ट्राला करून दिली. खरं तर या मंत्र्यांना वगैरे यांना सगळ्यांना माहीत होतं, पण सामान्य जनतेलाही आता कळालं की तिजोरीची अवस्था काय आहे. आता बघा, या योजनेसाठी अन्य विभागांचा निधी देखील कापला गेला, म्हणजे त्या त्या विभागांतर्गत होणाऱ्या विकास कामांना आपोआपच कात्री लागली. आता ती कामं रखडणार. लाडक्या बहिणी मात्र 1500 रुपयांचे 2100 रुपये कधी होतील याची वाट पाहत बसल्या, पण तशी वाढीव रक्कम लाडक्या बहिणींना नाही मिळाली. लाडक्या बहिणी चिडल्या, संतापल्या, आपली फसवणूक झाली याची जाणीव आता त्यांना होऊ लागली आहे. निवडणुकीनंतर 2100 रुपये देऊ असं महायुतीचे तीनही नेते मोठ्या आत्मविश्वासानं सांगत होते. जसं काही म्हणजे ते ऐकून लाडक्या बहिणींना तरी ते खरं वाटत होतं. आता या बहिणी म्हणतात, अहो द्या ना मग ते आमचे 2100 रुपये. आणि आता अजित पवार म्हणतायत सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग नाही आणता येत. म्हणजे आता बघा, अजित दादांना हे आता कळलं का हो की पैशाचं सोंग आणता येत नाही? हो, पैशाचं सोंग आणता येत नाही हे खरं आहे, पण मग ही घोषणा जेव्हा केली तेव्हा अजित दादांना हे माहीत नव्हतं का की पैशाचं सोंग आणता येत नाही? अहो समजा त्यांना माहीत असेल नसेल, पण अर्थतज्ञ हे सांगत होते ना. मग आधी बोलून फसले, आधी बोलून बसले, आणि आता जेव्हा द्यायची वेळ आली की भाषा बदलली.
अहो, हे अजित पवार म्हणजे हे अजितदादा आता काय म्हणाले बघा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नाही असं आम्ही कधीही म्हणालोही नाही. सर्व सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. कबूल केल्याप्रमाणे सध्या आम्ही 1500 रुपये देत आहोत. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यावर 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याची आर्थिक स्थिती खालावल्याची कबुली थेट विधानसभेमध्ये दिलेली आहे. अहो बघा, आधी तर म्हणाले होते हेच अजितदादा 2100 रुपये देऊ, पण काय म्हणतायत बघा, हो 2100 रुपये देऊ आम्ही म्हणालो होतो, पण लगेच देऊ असं कुठं म्हणालो होतो. आता पुढे आर्थिक स्थिती सुधारल्यावर देऊ. अहो, राज्यावर प्रचंड कर्ज आहे, त्यातून फुकट्या योजनांचा भार, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विजेचा प्रश्न आहे, अनेक अनेक अशा खर्चिक समस्या अजूनही महाराष्ट्राच्या पुढं जशाच्या तशा आहेत. आता राज्याची स्थिती कधी आणि कशी सुधारणार आहे हे अजितदादांनाच माहीत. शेतकरी कर्जमाफीचे सुद्धा सगळी गाजरं आता फक्त चघळण्यापुरती उरली. विजेच्या बाबतही पोकळ घोषणा होत आहेत. अशा घोषणांचं काय होतं तुम्हाला माहिती आहे. घोषणा या घोषणा असतात, पण निवडणुकीसाठी अजितदादा आधी जे खोटं बोलले ते तरी उघडं पडलं ना. आता समजलं ना महाराष्ट्राला निवडणुकीच्या आधी नेते मंडळी, विशेषतः सत्ताधीश मंडळी काय काय बोलत असतात आणि प्रत्यक्षात काय घडतं. अहो बघा, कुणाचीही लबाडी कधीही लपत नसते. सत्य हे असं असतं, या सत्याला किती जमिनीत गाडलं ना तरी कधी ना कधी ते स्वतःहून आपोआप बाहेर येत असतं. पण दादा, तुम्ही आधी काय बोलला होतात, आता काय बोलता आहात? अहो कशाला खोटं बोलता आणि महाराष्ट्राच्या गोरगरीब सामान्य जनतेला फसवता? अर्थात तुमच्या व्यक्तिमत्वाला हे नाही शोभत दादा. म्हणूनच म्हणावंसं वाटतं दादा, हे वागणं बरं नाही, हे बोलणंही बरं नाही, निदान तुमच्यासाठी तरी. मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.